नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. प्रत्येक हंगामात शेतकऱ्यांना खतांची गरज असते, पण खतांचा कधी तुटवडा तर कधी काळाबाजार शेतकऱ्यांना जेरीस आणतो, आर्थिक लूटही करतो. त्यामुळे शेतकऱ्यांना रासायनिक खतांचं वाटप करणारी संगणकीय प्रणाली ॲग्रीस्टॅकशी जोडण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिले आहेत. त्यामुळं अनावश्यक खत विक्रीला चाप बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मग हा निर्णय नेमका काय आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा काय होणार आहे, या संगणकीय प्रणाली नेमक्या काय आहेत, त्या कशा काम करतात, सगळं काही जाणून घेणार आहोत थोडक्यात. त्यामुळे तुम्ही आजचा the Agrowon show शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी खतांची खरेदी करण्यासाठी स्थानिक कृषी केंद्रात जातात, तिथं खरेदी करतात, पण खत जास्त प्रमाणात शेती पिकांसाठी वापरलं जातं. त्यामुळे केंद्र सरकारनं आता रासायनिक खतांचं वितरण आणखी काटेकोर आणि पारदर्शक करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या गरजेप्रमाणे म्हणजेच पिकांच्या गरजेप्रमाणे जर का खत मिळालं तर अनियमित विक्री, खतांचा काळा बाजार आणि अनावश्यक खर्च रोखता येईल. यासाठी agristack आणि I F M S या प्रणालीचा वापर करण्याचे आदेश केंद्र सरकारकडून देण्यात आले आहेत. या संदर्भातील घडामोडींबाबत कृषी आयुक्तालयाच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने सांगितलं की केंद्र शासनाला रासायनिक खतांचं वाटप आणखी काटेकोर स्थितीत आणायचंय, तसंच खत वितरणातील काळाबाजार थांबवायचा आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीच्या मर्यादेनुसारच खतं विकली जाण्याचं धोरण भविष्यात येऊ शकतं, असंही या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. त्यासोबतच या नियोजनाचा पहिला भाग म्हणजे आता सर्व राज्यांना त्यांच्या शेतकरी ओळख क्रमांकांची म्हणजेच एफ आय डीच्या नुसार व्यवस्था तातडीनं एकात्मिक खत व्यवस्थापन प्रणाली अर्थात I F M S शी संलग्न करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यात आतापर्यंत सव्वा कोटी फार्मर युनिक I D हे तयार करण्यात आलेले आहेत. त्याची जोडणी I F M S या प्रणालीशी केली जाईल. त्यासाठी सध्या केंद्र आणि राज्याच्या यंत्रणांमधील तज्ज्ञांचा संयुक्त चमू युद्ध पातळीवरती कामाला लागल्याचं बोललं जात आहे. आता I F M S म्हणजे काय असा प्रश्नही तुम्हाला पडला असेल तर सांगतो. संगणकीय प्रणाली आहे जी शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या रासायनिक खतांचं वितरण, नियमन आणि ट्रॅक करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळख क्रमांक दिला जातो जो I F M एसशी जोडला जाणार आहे. यामुळे खत फक्त त्या शेतकऱ्याच्या जमिनीसाठी मर्यादेनुसारच दिलं जाईल. यामध्ये e POS उपकरणं वापरून खताची विक्री, प्रमाण आणि मिळकत याचा डेटा कृषी केंद्रावरती ऑनलाईन उपलब्ध होतो. म्हणजेच I F M S एक डिजिटल ट्रॅकिंग सिस्टम आहे, ज्यामुळे शेतकरी, सरकार आणि खत उत्पादक यांच्यात पारदर्शकता आणि नियमन एक प्रकारे निश्चित करता येतं. केंद्रीय खत मंत्रालयाचे सचिव रजत कुमार मिश्रा यांनी काही दिवसांपूर्वीच विविध राज्यांबरोबर खत वाटपाच्या नियोजनाचा आढावा घेतला होता. त्यावेळी त्यांनी I F M S प्रणालीशी शेतकरी ओळख क्रमांकाची जोडणी करावी आणि ही कामं वेगानं पुढे न्यावीत अशा सूचना दिल्या होत्या. त्या कामात सध्या तेलंगणा तसंच काही राज्यांनी आघाडी घेतलेली आहे. यंदा रब्बी हंगामासाठी खतांसाठी सदोतीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक अनुदान केंद्र सरकारला वाटावं लागणार आहे. त्यासोबतच केंद्राला दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या केवळ तीन वर्षात रासायनिक खताच्या अनुदानासाठी दोन लाख चार हजार कोटी रुपयांचं अनुदान खत कंपन्यांना वाटावं लागलेलं आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार अनुदानाची ही रक्कम घटवली जावी असं केंद्र सरकारला वाटतंय, पण त्यासाठी आधी खतांचा वापर कमी करावा लागेल. तो कमी होण्यासाठी खतांचं वाटप काटेकोरपणे करणारी प्रणाली आधी विकसित करावी लागणार आहे. सध्या अशी प्रणालीच अस्तित्वात नाही आहे. त्यामुळं I F M एसवर शेतकरी ओळख क्रमांक जोडण्याची धडपड केंद्र सरकारची सध्या सुरू आहे. या नियोजनाचा पहिला टप्पा म्हणजेच राज्यामधील सर्व शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक हे I F M S या प्रणालीशी जोडले जाणार आहेत. सध्या एक पूर्णांक तीस कोटी शेतकऱ्यांचं शेतकरी ओळख क्रमांकपत्र हे तयार झालेलं आहे, ज्यापैकी एक पूर्णांक पंचवीस कोटी मान्यता प्राप्त आहेत. या प्रणालीतून दरवर्षी अंदाजे सत्तर लाख टन खतं विकली जाणार आहेत. त्यासाठी देशभर बत्तीस हजार e POS उपकरणांचा वापर केला जाणार आहे, ज्यामुळे खत वितरणात पारदर्शकता येईल असंही सांगितलं जात आहे. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खतांची जी काही विक्री आहे ती अधिक पारदर्शक होण्यासाठी केंद्र सरकारनं उचललेलं पाऊल योग्य आहे का? तुमचं मत काय आहे? त्यासोबतच खताचं अनुदान हे आता थेट खत कंपन्यांऐवजी शेतकऱ्यांना देण्यासाठी सुद्धा केंद्र सरकार हालचाली करतंय, अशाही बातम्या मागच्या काळापासून काही सुरू झालेल्या आहेत. त्याबद्दलही तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.